एक्केचाळीस जागा राष्ट्रवादीला, पन्नासच्या वर जागा शिवसेनेला. का पंधराशे रुपये हप्ता महिना द्यायचा जो शब्द अजितदादांनी दिला होता तो दिवाळीच्या पूर्वी खरा झाला की नाही ताई? सात हजार पाचशे रुपये आपल्या अकाउंटमध्ये आलेत की नाही? आणि आता जानेवारीच्या पहिला हप्ता पण दादांनी टाकला असं मला कळलं. नजर टाकला तर टाकून देतील. आता आता कार्यकाळ सुरू झालाय, नवीन अर्थमंत्री आहे, अजिबात काळजी करू नका. जे आपले तुम्हाला पंधराशे रुपये भेटावं म्हणून ज्यांच्या मनात ईर्ष्या आहे, पहाटेचा भोंगा वाजल्यापासून संध्याकाळचा भोंगा वाजण्यापर्यंत त्यांच्या मनात जे ईर्ष्या आहे, तुम्हाला सांगतो, दादाचा शब्द आहे, प्रत्येक महिन्याला तुमच्या सन्मानाचा निधी डीबीटी द्वारे थेट तुमच्या अकाउंटमध्ये पडेल. म्हणून आई बहिणींनी आशीर्वाद दिला, शेतकऱ्यांनी आशीर्वाद दिला, कारण शेतकऱ्यांची वीज बिल माफी. आमच्या अनेक शेतकरी बांधवांचं स्वप्न होतं की दिवसा वीज पुरवठा झाला पाहिजे, लाखोच्या लाखो आवाच्या सभा बिल येतात, ते बिल थोडं तरी माफ झालं पाहिजे. धडाकेबाज निर्णय दादांनी, देवेंद्रजींनी आणि एकनाथराव साहेबांनी घेतला आणि वीज बिल शून्य आला की नाही. मग अंगणवाडी सेविकेचं मानधन, सरपंचांचं मानधन, त्यानंतर ग्रामसेवकाचं मानधन, कोतवालाचं मानधन, लाडक्या बहिणीचे आशीर्वाद, आणि म्हणून वन साइड महायुती सत्तेमध्ये आली. आता साडेचार वर्ष लोकसभा नाहीये आणि पाच वर्ष विधानसभा नाही आहेत. आता बारामतीचा विकास रॉकेट कसं असतं, रॉकेट तसा विकासाचा आता गतीचं काम दादांनी सुरू केलंय. दादा महाराष्ट्रात तो नेता आहे.